नमस्कार, मी दयानंद वाघमारे. आपण पाहता DM news channel. Latur road येथे गुरु संत रोहिदासिया महाराज यांची 648वी जयंती साजरी करण्यात आली व मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करून सामूहिक आरती संपन्न झाली. कार्यक्रमास डॉक्टर कमलाकर कांबळे, विभीषण सांगवीकर, सरपंच घनश्याम मस्के, माजी सरपंच मधुकर मुंडे, उपसरपंच यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य व नागरिक उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सूर्यकांत कांबळे, विवेकानंद वाघमारे, संपत वाघमारे, शिवराज कांबळे, प्रमोद वाघमारे यांनी परिश्रम घेतला. पाहूया पुढील न्यूज.
मानवांना परत एकदा मी वंदन करतो. या लातूर रोडचे प्रथम नागरिक आमचे ज्येष्ठ बंधू मस्के साहेब, या लातूर रोडचे उपसरपंच, सहकारी सोसायटीचे चेअरमन, तंटामुक्तीचे अध्यक्ष, सर्व चाकूर रोडमधील किंवा लातूर रोडमधील सर्व प्रतिष्ठित नागरिक.